श्री गुरुभ्यो नमः. आता नमोचित शक्ती जी जगन माता पार्वती, अज्ञजना उत्तम गती जयचे अनुग्रहे. वेदा परशिवा परब्रह्मा नेनवे तुझा महिमा, साकार भुवनी आम्हा पुरविसी तू इच्छित. श्री सद्गुरु कृपे करुण आधी नमो शिवगण, जे का अमर सर्वाहुन तयास प्रेमे शरण मी. जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी कळवावे, शहाणे करुनिया सोडावे सकल जन. गुरु प्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी, प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपुचा श्वान. कुंचेली या पावन पुनीत अशा भूमीमध्ये भगवान श्री शंकराच्या दिव्य सानिध्यात प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असणारा हा अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळा, आणि त्याच सोहळ्यातील त्याच नामयज्ञातील या वर्षीचं सदोतीसावं वर्ष आहे. आणि सदोतीसाव्या वर्षातील आजचा कितवा दिवस आहे माय? आठवा दिवस आहे. मी नेहमी सांगत असतो महाराज, आजचा दिवस एवढा महत्वपूर्ण दिवस आहे. थोडा विकू कमी करावं, एवढा महत्वपूर्ण आजचा दिवस आहे. आजच्या दिवसाचं नाव बघा किती सुंदर आहे, आठवा.
आठवा झालेली छत्तीस वर्ष आज आठवा, आता चालू असणारा सदोतीसावा वर्ष आज आठवा, झालेली सात दिवस आज आठवा, आता होणारा प्रसाद आठवा, पुढच्या वर्षी होणारा अडोतीसावा आठवा. आज आठवायचा आहे आम्हाला महाराज, याचं नावच आहे आठवा. आठवा दिवस प्रसादाचा दिवस. आणि आजच्या या आठव्या दिवसाची प्रसादिक रूपी कीर्तन सेवा सादर करीत असताना प्रथमतः अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आशुतोष भगवान शिवाच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात करून बसवादी प्रमदगण जगतादी जगद्गुरु पंचाचार्य बाराव्या शतकातील क्रांतीचे जनक ज्यांनी या जगाला संदेश दिला, लोक हो हा कोणाचा हा कोणाचा हा कोणाचा असं कधीच म्हणू नका, हा अमुचा हा अमुचा हा अमुचा, ऐसे जीव दवावे कुडल संगम देवा. ज्यांनी जगाला हा संदेश दिला ही क्रांतीचे क्रांती सूर्य जगज्ज्योती महात्मा बसवांना, कपिलाधार निवासी संजीवन समाधी राजे संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली, विश्वाचं विश्वरत्न जनसामान्यांचे उद्धारक राष्ट्राची माऊली अध्यात्म विधाते पारावार पारदृष्टी आणि युगप्रवर्तक वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली अहमदपूरकर यांच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात करून माझे गुरुवर्य शतस्थरम्य सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य गुरुमाऊली बेटमोगरेकर यांना माझ्या हृदय मंदिरामध्ये स्मरण करून आणि आजच्या या प्रसादिक कीर्तन सेवेसाठी उपस्थित संप्रदायातील नामवंत गायन कोकिळा मंडळी, त्यामध्ये जनार्दन महाराज, मारुती महाराज, अंकुश महाराज, ज्ञानेश्वर महाराज, राजू महाराज, शिवकीर्तनकार आमचे मार्गदर्शक गोविंद पाटील, आमचे सुभाष पाटील, व्यासपीठ प्रमुख शिवभक्तीपरायण आमचे राजू महाराज कुंचेलीकर, आमचे पेटी मास्तर, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. विनेकरी महाराज, या सगळ्या मंडळीला धन्यवाद. तुम्ही सर्व संत सज्जन मंडळी, गावातील प्रतिष्ठित मंडळी, तुम्ही सर्व संत सज्जन मायबाप, तुम्हा सर्वांच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात. सेवेला आरंभ. पंच पुनश्च एकदा तुम्हा सर्वांच्या मंगलमय चरणावर कोटी कोटी प्रणिपात. सेवेला आरंभ. सज्जन, आजच्या सेवेसाठी निवडलेला अभंग वीरशैव संत संप्रदायातील वैराग्याचे महामेरू त्यागाचं मूर्तिमंत उदाहरण असणारे जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील धोतरजोड्याची आष्टी, आज तिला लक्ष्मणाची आष्टी म्हणतात. या आष्टी या गावचे असणारे वैराग्यमूर्ती संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज, ज्यांना संसार करत असताना परमार्थाची प्राप्ती झाली आणि ज्यांचा परमार्थ सिद्ध अवस्थेला गेल्याच्या नंतर ज्यांनी भरलेल्या संसाराला लाथ मारली, अशा संत श्रेष्ठ वैराग्यमूर्ती लक्ष्मण महाराज यांचा पाच चरणाचा प्रसादपर प्रकरणातील स्वतःच्या जीवनामध्ये गुरुच्या माध्यमातून जो मिळालेला प्रसाद आहे आणि गुरुच्या माध्यमातून मिळालेल्या प्रसादातून जीवनात घडलेलं विलक्षण परिवर्तन माऊली या पाच चरणातून व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. भारत. कारण सज्जन हो, या जगामध्ये स्वतःच्या जीवनात आलेला अनुभव जड जीवाला तारण्यासाठी जगाला देणार तत्व कोणता असेल तर संताचा आहे. जे जे अनुभव येई अंगा ते या जगा देतसे. कारण जे अनुभव स्वतःला येतात, स्वतःला आलेला अनुभव या जगात संतच जगाच्या उद्धारासाठी जगाला देण्याचं काम करतात. लक्षात ठेवा, मी रात्री सुद्धा तुम्हाला सांगून गेलो की उद्धारासाठी आम्हाला देवाची गरज नाही आणि उद्धारासाठी शाण्यानं देवाकडे कधी जायचं नाही. नुसतं देवाकडे गेला तर तुमचं काही उद्धार होणार नाही, काही कल्याण होणार नाही, काही सार्थक होणार नाही. मग तुम्हाला तुमचं सार्थक करायचं असेल, तुम्हाला तुमचं कल्याण साधायचं असेल तर संतांच्या मार्फत जावं लागेल, तरच तुमचा उद्धार आहे, अन्यथा उद्धार होऊ शकत नाही.
हे काय, देवामुळं उद्धार होतो, पण उद्धाराचा देव संतामुळे मिळतो. तुम्हाला रात्री सांगून गेलो महाराज. त्याच्यामुळं आम्हाला कल्याण करायचं असेल, सार्थक करायचं असेल तर संत महत्वाचा आहे. विशेषतः संताकडे गेल्याशिवाय आमचं कल्याण कधी होऊ शकत नाही. मग संत आमचं कल्याण कधी करतात तर स्वतःच्या जीवनामध्ये आलेला जो कल्याणाचा जो अनुभव आहे तो संत या जगाला अभंगातून देण्याचं काम करतात. अभंग म्हणजे काय आहे? आता इथं आपण एवढे भजन करूया, हो एखाद्या बसणाऱ्या माणसानं विचारू द्या, तुम्ही भजन करता हो भजन करता, अभंग म्हणता हो अभंग म्हणता, अभंग म्हणजे काय म्हणल्यावर काय उत्तर आहे आपल्याजवळ? होय हो अभंग म्हणता, अभंग संताचे, हो संताचे अभंग आहेत हो, पण संताच्या अभंग म्हणजे नेमकं काय आहे? अभंग कशाला म्हणावं? अभंग कशाला म्हणावं? तर याच्यावर एक उत्तर आहे महाराज, संताच्या अनुभवाचा, संताच्या अनुभूतीचा बोल काय असेल तर अभंग आहे. अभंग आहे. आम्ही रोज म्हणला आरतीत, अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान. अनुभवाला आलेला ज्ञान संतांनी कशाच्या माध्यमातून आमच्या समोर दिला असेल तर अभंगाच्या माध्यमातून या सामान्य जीवासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संतांचं साहित्य म्हणजे काय डिग्री फार झालते म्हणून लिहिलं नाही हो. मला कुठल्याही संताची डिग्री सांगा, कोण्या संतांना कोण्या ग्रंथात काय स्वतःची डिग्री व्यक्त केली आहे का दाखवा. आज ज्ञानेश्वर माऊलीचा इतिहास काढा, ज्ञानेश्वर माऊलीनं लिहिलेला प्रत्येक ग्रंथ काढा. तुम्ही वारकरी आहात, एक तरी ओवी ज्ञानोबारायाची मला दाखवा ज्या ओवीत, ज्या ग्रंथात स्वतःचं शिक्षण ज्ञानोबारायानं व्यक्त केलंय का? अहो जगात नाही ते आलाला अनुभव मांडला जीवन जगत असताना, काय मांडला नाही ज्ञानोबारायानं दाखवा. प्रत्येक अनुभव ग्रंथात मांडला, पण स्वतःचं शिक्षण मांडलं का? साडे पाच चार हजार नऊशे नव्याण्णव अभंगाचा गाथा काढा, आजही पाच हजार अभंगाचा गाथा तुकाराम महाराजाचा काढा, दाखवा एक तरी अभंग स्वतःचं शिक्षण व्यक्त केलेला आहे काय? या अलीकडं मन्मथ माऊलीनं लिहिलेले चौदा ग्रंथ काढा, एकाही ग्रंथात मन्मथ माऊलीनं स्वतःचं शिक्षण व्यक्त केलंय का दाखवा. अजिबात नाही महाराज, अजिबात नाही. अहो हे शिक्षणाचं ज्ञान नाहीये. मी सांगू का, शिक्षणाचं ज्ञान दाखवता येतंय, अनुभूतीचं ज्ञान दाखवता येत नाही महाराज. लक्षात ठेवा, शैक्षणिक ज्ञानाने माणसाची भौतिक प्रगती होईल, शैक्षणिक ज्ञानाने माणसाची भौतिक प्रगती होईल, अनुभूतीच्या ज्ञानाने माणसाचा उद्धार होईल. शिवहर फार किंमत आहे. आणि माणसानं बी हो नकर बोलत असताना अनुभवानच बोलावं, अनुभव नसताना बोलू नये. ओ संत आम्हाला सावध करतात, लोक हो प्रमाण दिलं. संत म्हणतात लोक हो अनुभव असेल तर बोला, अनुभव नसेल तर बोलायच्या भानगडीत पडू नका. अनुभवाविन बोलू नये फार, तेव्हा गौरी हार वश होय. कधी अनुभव असेल तर गौरीचा हार सुद्धा आम्हाला अंकित करा वेळ लागत नाही. भगवंताला आपुलासा करायचा असेल तर अनुभव महत्वाचा आहे, आणि अनुभव असेल तर वेळ लागत नाही महाराज. अनुभवाच्या बोलण्यात ती ताकद आहे, ती शक्ती आहे. आणि त्या अनुभवाच्या शक्तीने, अनुभवाच्या बोलण्याच्या ताकदीने आम्हाला देव सुद्धा आपुलासा करता येतो. आणि हे अनुभवाचं बोलणं या जगात कुणाचं असेल तर संताचं आहे. म्हणून संत अनुभव आल्याशिवाय बोलत नसतात. म्हणून अभंग म्हणजे संताच्या अनुभूतीचा बोल आहे, अनुभवाने सांगतात. मग लक्ष्मण महाराजांनी या अभंगात काय म्हणला? अनुभव म्हणला. अनुभव म्हणला की माझ्या जीवनात काय परिवर्तन घडलं, माझ्या जीवनात काय बदल झाला, आणि तो बदल जर माझ्या जीवनात कशाने झाला असेल तर गुरुच्या प्रसादाने झालेला आहे. गुरुच्या प्रसादाने माझ्या जीवनात बदल झाला, लक्षात ठेवा. कारण माणसाने प्रसाद घ्यावा, माणसाने प्रसाद घ्यावा, पण प्रसाद घेतल्याच्या नंतर माणसामध्ये काहीतरी परिवर्तन व्हावं.
परिवर्तन व्हावं. आणि प्रसाद कशासाठी घ्यावा? अहो, परिवर्तनासाठी प्रसाद आहे, प्रसन्नतेसाठी प्रसाद आहे, आनंदासाठी प्रसाद आहे, मायेचं निरसन करण्यासाठी प्रसाद आहे, अज्ञान घालवण्यासाठी प्रसाद आहे. प्रसाद याच्यासाठी घ्यावा. आणि आम्हाला प्रसादाने कशाची प्राप्ती आहे? ज्ञानाची प्राप्ती आहे. प्रसाद म्हणजे काय आहे? ज्ञान हाच प्रसाद आहे. अज्ञानाचं निरसन होणं हा प्रसाद आहे. आणि माणसाजवळ ज्ञान आल्याशिवाय परिवर्तन अशक्य आहे महाराज. ज्ञान झाल्याशिवाय परिवर्तन होऊ शकत नाही बरं का. ज्ञान असेल तर परिवर्तन आहे, ज्ञान नसेल तर परिवर्तन नाही आहे. मग ज्ञानाची प्राप्ती करायचं असेल तर गरज कशाची आहे? प्रसादाची आहे. मग तो कुणाचा प्रसाद आहे? गुरुचा प्रसाद आहे. परिवर्तन ही काळाची गरज आहे. परिवर्तन होणं होणं ही काळाची गरज आहे. कारण परिवर्तन आज झालं पाहिजेत महाराज. एवढा अट्टाहास कशासाठी आहे? परिवर्तनासाठी. गेल्या सदोतीस वर्षापासून तुम्ही सप्ताह करू लागलात. सप्ताह का करावा? उगा गावात चालत आलंय म्हणून करायचं नाही, लक्षात ठेवा. पहिल्यापासून करलाल्यात म्हणून करायचं नाही हो. उगा दोन तीन लाखाला गाव बुडवून काही फायदा नाही. हे केल्यावर गावात काहीतर बदल व्हावं, हे गेल्यावर हे केल्यावर गावात काहीतर परिणाम ह्याचा दिसून यावा. उग पंक्ती उठवल्यात खावल्यात लोक निघून निघून चालल्यात, ह्याला काही मोल नाही, ह्याला काही मोल नाही. परिवर्तन होणं काळाची गरज आहे. आणि आज परिवर्तन आमच्यात होईना गेले महाराज. एवढं करून सुद्धा आमच्यात परिवर्तन होत नाहीये. मी नेहमी सांगत असतो, माणसाचं राजकारण ही परमार्थात आलं की सत्यानाश होतं. भारत.